नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अलंकार. अलंकार म्हणजे दागिना. अलंकाराची व्याख्या आपल्याला अशी करता येईल, ज्या गुणामुळे भाषेला शोभा येते त्या गुणधर्माला अलंकार असे म्हणलं जातं. जसं आपण अलंकार घातल्यावर आपण सुंदर दिसतो, तसं एखाद्या वाक्याला एखाद्या कवितेमध्ये तो शब्द किंवा त्या शब्दांमुळे अलंकार म्हणजे त्या भाषेला सुद्धा एक छानपैकी दागिना घातल्यासारखं वाटतं. म्हणूनच अलंकार महत्वाचा आहे. मुळात एक उदाहरण पाहूयात. उदाहरण आहे, भगतसिंह वाघासारखा शूर होता. क्रांतीवीर भगतसिंह वाघासारखा शूर होता. वाघासारखा हे इथं आलेला अलंकाराचा एक शब्द आहे. अलंकाराचे दोन मुख्य प्रकार पडतात. पहिला आहे शब्दालंकार, दुसरा आहे अर्थालंकार. परत पाहूयात, शब्दालंकाराचे परत दोन प्रकार पडतात, यमक शब्दालंकार आणि अनुप्रास शब्दालंकार. याच्यामध्ये यमक म्हणजे काय? ज्या कवितेच्या चरणामध्ये, चरणामध्ये म्हणजे ओळीमध्ये अक्षर किंवा शब्द पुन्हा पुन्हा येऊन त्याला एक लयबद्धता येते, त्यालाच यमक शब्दालंकार असं म्हणलं जातं. उदाहरणार्थ, माझी भाषा माझी आई, श अर्थ भावना ना दे. याच्यामध्ये आई, देई, तिथं काय केलेलं आहे? यमक जुळलेलं आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्यी कानी पडो, घडो पडो, हे सुद्धा एक यमकचंच उदाहरण आहे. अनुप्रास शब्दालंकार. अनुप्रास शब्दालंकार म्हणजे काय? कवितेच्या चरणामध्ये एखादं अक्षर अक्षर पुन्हा पुन्हा येऊन त्याच्यामध्ये एक नाद तयार होतो, त्यास अनुप्रास शब्द अलंकार असे म्हणतात. गडद निळे गडद निळे जलद भरुणी आले. याच्यामध्ये बघा, नी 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 तीन वेळा आलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये विशिष्ट असा नाद तयार झाला आहे, त्यालाच अनुप्रास अलं अनुप्रास शब्द अलंकार असं म्हणलं जातं. ठीक आहे, याचे अनेक उदाहरणे आम्ही लिहिले आहोत, ते तुम्ही बघू शकता. दुसरा प्रकार आहे अलंकाराचा, तो म्हणजे अर्थालंकार. त्याचेही परत दोन प्रकार, अनेक प्रकार पडतात, पण त्यातील आपल्याला सातवीला आठवीला दोनच घेतलेले आहेत. उपमा. उपमा अलंकार म्हणजे काय? दोन वस्तू यांच्यामध्ये साम्य किंवा सारखेपणा दाखवण्यासाठी, दोन वस्तू यांच्यामध्ये साम्य किंवा सारखेपणा दाखवण्यासाठी किंवा वर्णन करण्यासाठी या उपमा अलंकाराचा उपयोग केला जातो. आई सारखे दैवत साऱ्या जगात नाही म्हणजे काय? बघा, आभाळ लागत माया तुझी आम्हावरी राहू दे. हे दोन त्याची उदाहरण आपण या ठिकाणी घेतले आहोत. आता याच्यामध्ये आणखी थोडंसं दोन गोष्टी शिकूयात, उपमेय आणि उपमान म्हणजे काय. आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही. आई हे उपमेय आहे, तर उपमान हे दैवत आहे. ज्याची आपण तुलना करतो ते आहे आई, ज्याच्यासोबत करतोय ते झालं उपमान. उत्प्रेक्षा अलंकार, अर्थालंकारामधला दुसरा प्रकार आहे उत्प्रेक्षा अर्थालंकार. याच्यामध्ये उपमेय आणि उपमेय हे जणू काही उपमानच आहे हे जेव्हा सांगितलं जातं तेव्हा त्याला उत्प्रेक्षा अलंकार असं म्हणलं जातं. उत्प्रेक्षा अलंकार ओळखण्यासाठी काही की शब्द आहेत किंवा वर्ड्स आहेत. कुठले आहेत ते? जणू, जणू काही, की, गमे, वाटे, भासे. त्याचा एक त्याचं एक आपण उदाहरण बघूया छान सुंदरसं. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, हे या उत्प्रेक्षाचं उदाहरण आहे. Thank you so much.